हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी jawa.
तर आता माझा पहिले पेमेंट झालेलं आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर मग म्हटलं की आता काहीतरी आपण खरेदी वगैरे करावी. तर आज मी चाललेले आहे सोन्याच्या दुकानामध्ये. तर बघूया आज मी काय खरेदी करते आणि काय तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओ पूर्णपणे नक्की पहा आणि कसं वाटलं नक्की सांगा.
किती होत आहे बघा दोन्ही.
तर चला आता इकडं आले मी सोन्याच्या दुकानामध्ये.
ऐका ना, दोन्ही ह्याचं किती होतं बघा.
तर आता इथं थोडीशी खरेदी चालू आहे.
पैसे
हे
सोनं नकली
कसे सूर्यवंशी?
हा मुद्दा बघा.
सोनं नकली वाटायला लागले ना, खोटा सोनं वाटायला लागलं तर काय होईल?
मी काय म्हणते, दोन्ही ह्याचं बघा वजन किती होतं.
हा?
वजन दोन्ही ह्याचं.
वजन तर दोन्ही सारखे सारखेच आहे, थोडेसे फरक आहे.
काय
12 ग्राम 140, 11 ग्राम 970, 30 30 आणि 70, 170 मिलीग्रामचा फरक आहे.
म्हणजे हा जास्त आहे. हा.
ये 170 मिलीग्राम कमी आहे, ये 170 मिलीग्राम जास्त आहे.
इसमें फायदा होगा. अच्छा, जमा करने का क्या? कौन सा लोन है?
बघा किती पैसे होतात दोन्हीचे पैसे सांगा मला.
इयरिंग्स रखा था ना 10,000 दिया.
10,000 का 22, 7, 22, 8, 22, 9,
हाँ.
दोन्ही घेऊन टाकतो, त्याला वाटायला लागेल.
22, 10, 3, 3, 3, बराबर है.
तर इथं तुम्ही बघू शकताय किती सुंदर असं मंगळसूत्र आहे, जे आपलीकडं नाही घालत, घालणारे घालतात, पण हे जास्त कोळी लोकांच्यामध्ये चालतं, कारण खूप लॉंग आहे आणि खूप महाग पण असतं हे. किती 10-10 तोळेचं असं ते मंगळसूत्र वगैरे असतात आणि ते लोकं ते घालतात 10-10 20-20 तोळ्यांचं. तर असे खूप छान असे मस्तपैकी मोठाले मोठाले डिझाईनचे मंगळसूत्र आहेत, बघू शकता. आणि डिझाईन पण खूप छान आहे, मला खूप आवडली डिझाईन. आणि तीनच्या तिन्ही छान आहेत दिसायला तसं. आणि आणखीन खूप सारे व्हरायटीज वगैरे आपल्याला पाहायला मिळतील. तर आता बघूया मी काय घेते, काय घालते आणि तुम्हाला बघायला मिळेलच या व्हिडिओमध्ये. तर आता मी हे मंगळसूत्र बघितलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. हे 2-3 मंगळसूत्र मी बघते, तर खूप छान असं याचं हे मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, खूप छान वाटते. तर आता चला, आता मी हे मंगळसूत्र जे आहे ते घालून बघणार आहे, कसं दिसतंय कसं नाही ते. कारण इन फ्युचर कधी आपल्याला घ्यायचं म्हटलं तरी आपल्याला हे छान असं शोभलं पाहिजे, नाहीतर काहीतरी वाटायचं. तर आता मी तुम्हाला घालून दाखवणार मंगळसूत्र.
मी माझ्या कानातले आणते, त्याबद्दल मला ते झुमके दाखवते, बघा ते दाखवते.
अजून कुठलंही पाहिजे?
हे हार.
कुठलं झुमका नको ना, हे नको म्हणते.
चॉईस करून घ्या तुम्ही.
हार दुसरं दोन घ्यायचा चालेल.
एकच फायनल सांग पटकन मग.
पटकन फायनल सांगितलं, अजून काय फायनल सांगितलं?
हा, हे नाही हे.
झुमके आवडले तुला आता इथं.
आता झुमके तो मला नको म्हणतोय ते का बघ.
काय नाही तो म्हणजे
झुमके दाखवते. कुठे ठेवले ते? गेले का ते?
हे
6 ग्राम 830 वाले होते ना आता.
ते आत्ताचे झुमके दाखव.
6 ग्राम 830.
हा, तेच. किती होतात त्याचे बघा.
55,000.
कुठलं होतं 55? मी हिशोब लावला कमी निघते.
हे पण घालू का?
12% मेकिंग चार्ज आहे
हे बघ, लावला मेकिंग वाढला 5% डायरेक्ट.
मी तुम्हाला आधीच बोलला, कोयंबतूर आणि HP दोन्ही क्वालिटीचे वेगळे चार्जेस लागतील तुम्हाला.
तेच ना.
तर सोन्याचा भाव हा एकदम असं एवढा वाढला आहे, काय सांगू तुम्हाला. पुढच्या काही वर्षामध्ये सोनं 1.5 लाखापर्यंत जाणार असं मी नेटवर तरी बघितलेलं आहे. आणि आत्ताचा सोन्याचा भाव बघायला गेला, आता मी जर बघायला गेले होते तिथे, तर तिथं सोन्याचा भाव आता 72 असा होता. एवढं महाग सोनं असलं तरी सोनं घ्यायची हौस जी आहे ती भागत नाही, बरोबर ना? किती महाग झालं तरी ते सोनं घेतातच. आणि आपलं म्हणजे लग्न कार्यामध्ये असो किंवा काही कशामध्ये पण जर सोनं हे देवाणघेवाण तर असतेच. आणि एक छान गुंतवणूक होण्यासाठी पण सोनं चांगलं आहे गुंतवणूक म्हणून, तर त्यासाठी पण तर भरपूर प्रमाणात सोनं करतात. तरी किती महाग झालं तरी पण सोन्याचा व्यवहार जो आहे तो हे नाही होत. तर त्यांना मी विचारलं की कशामुळं सोन्याचा भाव एवढा वाढला आहे, तर ते बोलले की आता तिकडचं हे चालू आहे, टीव्हीमध्ये आपल्याला दाखवतात बघा, युद्ध वगैरे चालू आहे.
बघून घे, बघून घे, हे पण खाली वरती.
घातल्यावरती पण नाही वाटत, लाईट वाटते.
ये चीज है ना, आप बोले 12% कम है.
एक छोटं वाटतंय.
ये चीज प्योर में घर में आता है, प्योर में घर में आता है.
ह्याचे किती होतील?
इथलं एक द्या ना.
मी काय म्हणते
आपका आता है 78,300.
छोटे ना.
हम्म.
भाऊ, ह्याचे किती होतील?
ठीक है, अभी मेकिंग चार्जेस में 12.
म्हणजे तिकडं युद्ध चालल्यामुळे इकडं सोन्याचे भाव जे आहेत ते गगनाला भिडलेले आहेत. आणि ही जर अशीच परिस्थिती चालू राहिली तर मग सोनं काय होईल आणि काय नाही ह्याचं काय तुम्ही ते बघू शकता की काय. आत्ताच सोन्याची किमती बघू वाटत नाहीत की अरे कधी होणार आपलं हे घेणं. आणि मिडल क्लास लोकांसाठी तर असं आहे की ते नाच्या बरोबर नकोच आपल्याला. एक तर महागाई एवढी वाढते आणि हे सोनं खरेदी करण्याचं हे वेगळंच, तरी पण माणूस खरेदी करते कारण आपलं हौस जे आहे ते हौसाला मोल नाही, बरोबर. तर आता मी सगळे दागिने वगैरे घालून बघते कसं वाटते कसं नाही ते. तर तुम्ही बघितलं असेलच, मी लॉंग मंगळसूत्र घातलेलं आहे, त्यानंतर हार घातलेला आहे आणि त्यानंतर वर नेकलेस पण घातलेला आहे. तर कसं दिसतंय माझं लुक तुम्ही बघू शकताय. भरपूर सोनं हे दिसते आणि हे सोनं मला वाटतं एक 20 तोळ्यांपर्यंत तरी हे सोनं असेल सगळं मिळून. तर
चोरून बोलायला आहे का नाही? चोरून काय होणार त्याचं? किती दिवस खाणार ते?
ते आम्हाला पण डायरेक्ट ठेवून देणार काय क्लेम.
सगळं काम ते धंदे ते धंदे केले असेल तर मग काय?
ते तुम्हाला शोधणार, भेटले तर ठीक आहे, नाही भेटले तर नंतर देईल आम्हाला, तोपर्यंत नाही देणार.
लोक.
असं सिस्टम त्यांचं तसं आहे. हे ही काही घ्यायची की ठीक आहे,
कसं दिसतंय?
हे जास्त आहे ना त्याच्यापेक्षा?
हा, थोडं जास्त.
आणि हा चेन दाखव त्यांची.
चांगलं दिसतं.
तर मला कधी सोनं वगैरे करायचं असेल तर मी कधी पण गावाकडे जाऊन करते, म्हणजे बारामतीला वगैरे सराफांच्या दुकानाकडे. पण जर मला मुंबईला करायचं असेल सोनं तर मी ह्या दुकानामध्ये नक्की येते, कारण हे रेट वगैरे पण थोडाफार कमी करून देतात. आणि एवढ्या वर्षापासून मी जेव्हा कामोठ्यामध्ये आहे तेव्हापासून मी त्यांना ओळखते, ते मला ओळखतात, त्याच्यामुळे त्यांचं सगळं व्यवहार माहीत आहे. एकदम व्यवस्थित आणि सोनं पण खूप छान आहे. तुम्ही एकदा भेट द्या नक्कीच. तर बघू शकताय माझं गळा भरून कसं दिसतंय, एकदम छान असं दिसतंय. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा बरं का मला.
असं भरलं भरलं सारखं वाटतं ना.
तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching. असा सपोर्ट करत राहा आणि नक्कीच आपलं स्वप्न जे आहे ते नक्कीच पूर्ण होईल. जे मी गळ्यातलं वगैरे घातले ते लवकर नक्कीच पूर्ण होईल तुमच्या आशीर्वादाने, बरोबर ना? तर कसं दिसतंय, मी कसे दिसते ह्या दागिन्यांमध्ये नक्की मला सांगायला विसरू नका. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
8 ग्राम 470 10 ग्राम.